सरकारीकामातअडथळाफोंडशिरसकाळे मळा येथील13 लोक व इतर 18 अनोळखी लोकांवर नातेपुते पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल. मी धवल काशीनाथ ठाकरे, वयवर्ष 44, धंदा नोकरी, मंडल अधिकारी दहिगाव, राहणार इसबावी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर समक्ष पोलीस ठाण्यास हजर राहून फिर्यादी जबाब देतो की वरील ठिकाणचा कायमचा रहिवासी असून घरी पत्नी रंजना, मुली ओमश्री, धनश्री असं आम्ही एकत्र राहण्यास असून दहिगाव तालुका माळशिरस इथं मंडल अधिकारी म्हणून मागील 2 वर्षापासून कार्यरत असून त्यावर आमच्या कुटुंबियांची उपजीविका भागवतो. दिनांक 8/9/2025 रोजी मौजे मोटेवाडी फोंडशिरस, तालुका माळशिरस इथं सकाळी 11 वाजून 5 मिनिटांच्या सुमारास तहसीलदार यांचे आदेश क्रमांक मौजे मोटेवाडी फोंडशिरस रस्ता SR 07/2024, संगणक संकेतांक 00030/2024, दिनांक 9/7/2025 वक्र जामीन कावी 1047/2025 माळशिरस, दिनांक 4/9/2025च्या आदेशाप्रमाणे मी सोबत अर्शद नौशाद सय्यद, ग्राम महसूल अधिकारी तलाठी मोटेवाडी फोंडशिरस व मोटेवाडी फोंडशिरस कोतवाल महसूल सेवक महादेव संजीवन खवळे व आम्ही सशुल्क बंदोबस्त मागणी केल्याप्रमाणे नातेपुते पोलीस ठाण्याचे 2 पुरुष कर्मचारी व 2 महिला कर्मचारी असं जमीन गट नंबर 429च्या उत्तरेकडील पूर्व पश्चिम बांधालगतची 458, 430, 431, 432, 439, 434 या जमिनीतून दक्षिण उत्तर जाण 10 फुटी रुंदीचा रस्ता करण्याबाबतचा आदेश झाल्यानं आम्ही सदर ठिकाणी दाखल झालो होतो. त्यावेळी आम्ही रस्ता ज्या शेतकरी यांच्या शेतीमधून जाणार आहे त्या शेतकऱ्यांना रस्ता खुला करणार असल्याबाबतच्या नोटिसा आपणास प्राप्त झाल्या आहेत का असं विचारले असता त्यांनी सांगितले की सदरच्या नोटीस आम्हास प्राप्त झाल्या आहेत. त्यानंतर आम्ही सदर आदेशाच्या कायदेशीर बाबी समजवून तुमच्याकडे सदर आदेशाच्या विरोधात न्यायालयाच्या अगर तहसीलदार कार्यालयाच्या स्थगिती आदेश असेल तर आम्हाला दाखवा. यावेळी ते म्हणाले की आमच्याकडे तसा कोणताही आदेश नाही. त्यानंतर आम्ही सदर आदेशाप्रमाणे सदर नवीन रस्ता तयार करण्याच्या तयारीत असताना तिथं हजर असलेले इसम सावता तानाजी काळे, भीमराव राजाराम काळे, तानाजी पांडुरंग काळे, अशोक शंकर काळे, विलास शंकर काळे, सीमा अशोक काळे, सीताबाई उत्तम काळे, प्रदीप उत्तम काळे, अमोल मामा काळे, विनोद बबन काळे, संतोष नाना काळे, संजय लक्ष्मण काळे व इतर अनोळखी 18 ते 20 लोक सर्व राहणार काळेमळा, मोटेवाडी, फोंडशिरस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर यांनी गैरकायद्याची मंडळी जमा करून त्यापैकी संतोष नाना काळे, सावता तानाजी काळे, प्रदीप उत्तम काळे, सीताबाई उत्तम काळे या लोकांनी गर्दीचा फायदा घेऊन मला शिवीगाळी, दमदाटी करून ढकलून देऊन धक्काबुक्की करून तेथून हाकलून लावलं. त्यावेळी तिथं माझ्याजवळ पोलीस आले व ते लोक बाजूला झाले. संतोष नाना काळे यानं जवळ ठेवलेल्या कॅन्डमधील पेट्रोलजन्य पदार्थ स्वतःच्या अंगावर ओतून घेऊन सदर ठिकाणी जमलेल्या लोकांना भडकवण्याचा प्रयत्न केला.
त्यानंतर आम्ही ज्या ठिकाणाहून रस्ता सुरू करणार होतो त्या ठिकाणी आलो. त्यावेळी वरील सर्व लोक हे आम्ही रस्ता करण्यासाठी आणलेल्या JCB समोर येऊन बसले. त्यावेळी देखील बंदोबस्ताकरता आलेल्या पोलिसांनी त्यांना कायदेशीर बाबी समजावून सांगितल्या, परंतु लोक म्हणाले की आम्ही आमचा जीव गेला तरी सदरचा रस्ता होऊ देणार नाही, असं म्हणून मला व माझ्यासोबत असलेल्या इतर सरकारी कर्मचारी यांना शिवीगाळी दमदाटी करून आम्ही करत असलेल्या सरकारीकामातअडथळा निर्माण करून आम्हाला काम करू न देता हकलून लावलं आहे. त्यानंतर आम्ही थोड्या अंतरावर जाऊन सदर ठिकाणचे दिसते परिस्थितीचा पंचनामा केला. सदर पंचनामा मी आता हजर करत आहे. तरी वडील घडल्या प्रकाराबाबत पोलीस ठाणेस तक्रार देण्यासाठी आलो असता मला तिथून दवाखाना इथं देण्यात आलाय. सदरील यादी घेऊन मी सरकारी दवाखाना इथं उपचार घेऊन तक्रार देण्यासाठी आलो आहे. माझ्या वरील घडल्याप्रमाणे प्रकाराबाबत फिर्याद आहे. सदरचा गुन्हा नातेपुते पोलीस स्टेशन इथं दाखल करण्यात आला आहे.
तुमचं मला माहित आहे, ह्यांचं सांगा फक्त.
तुमचं सांगा साहेब.
ह्यांचं सांगा फक्त. हा.
तुमचं सांगा. मॅडम.
संपूर्ण नाव सांगा, संपूर्ण नाव सांगा तुम्ही.
तुमचं सांगा नाव. हा?
ए, गिरे दे रेकॉर्डिंग त्यांचं.
देशमुख मॅडम.
ह्यांचं नाव सांगा संपूर्ण.
तुमचं सांगा. कोतवाल महादेव कवळे. हा.
यांनी शासकीय कामात अडथळा केला.